मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला पोषक हवामान होताच राज्यातही पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज तेरा सप्टेंबर रोजी मराठवाड्यातील लातूर आणि नांदेडमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. तर उर्वरित राज्यात विजांसह जोरदार पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. बंगालच्या उपसागरात ओडिसा आणि आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत असलेल्या चक्राकार वाऱ्यांमुळे या भागात कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली आहे. ही प्रणाली उद्यापर्यंत जमिनीवर येण्याची शक्यता आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा पंजाबच्या अमृतसरपासून मुझफ्फराबाद, हरदोई, डाल्टनगंज कमी दाबाचे केंद्रापर्यंत सक्रिय आहे. उपसागरातील कमी दाब क्षेत्रापासून दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात वादळी पावसाला पोषक हवामान होत असून आज तेरा सप्टेंबर रोजी लातूर, नांदेड जिल्ह्यात दक्षतेचा इशारा आहे. सिंधुदुर्ग, सोलापूर, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया जिल्ह्यात जोरदार पावसाची तसंच अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, बीड, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा जिल्ह्यात विजांसह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्यात पावसाच्या हलक्या सरींचा अंदाज कायम आहे.